नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतीला दिवसा पाणी पुरवठा करण्यासाठी कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. देशातले 100 पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्ड येत्या 4 वर्षात 77,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य उभारणार. देशातल्या शेतकऱ्यांकडून मुगाची खरेदी करण्याचे केंद्र सरकारचे आदेश, मुगासाठी हमी भाव 1 सप्टेंबरपासूनच लागू करण्याचाही निर्णय. राज्य सरकारच्या निर्णयामुळे गेल्या 20 महिन्यात गुन्हे सिद्धतेच्या प्रमाणात 139% वाढ. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीची माहिती देण्यासाठी केंद्रीय गृहमंत्र्यांची पंतप्रधानांशी भेट. जगभरात सामाजिक समानता आणण्यासाठी चित्रपटांची भूमिका महत्त्वाची, माहिती आणि प्रसारण मंत्री. राज्यात 1.5 दिवसाच्या गणपतींना वाजत गाजत निरोप, विसर्जनासाठी चोख व्यवस्था. आणि ग्रँडस्लॅम स्पर्धेत भारताची सानिया स्ट्रिकोवा जोडी महिला दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल, स्पर्धेत सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता यावं यासाठी कृषी पंपांना नोव्हेंबरपर्यंत दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा, वीज चोरी रोखणं यासंदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. राज्यात मराठवाडा आणि विदर्भासह अन्य भागात गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे या भागातल्या पिकांना पाण्याची गरज आहे. पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी वीज पुरवठ्याचं वेळापत्रक बदलण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. पाणी उपलब्ध आहे, मात्र वीज वेळेवर नसेल तर त्याचा फटका शेतीला बसेल. यामुळे दिवसा वीज उपलब्ध करून दिल्यास शेतीला फायदा होईल हे लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी आजचे निर्देश दिले आहेत. ग्रामीण भागात गावठाण आणि कृषी फीडर यांचं विलगीकरण करण्यात आलं आहे. अशा कृषी फीडरना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्यासंदर्भातही आजच्या बैठकीत चर्चा झाली. सौर ऊर्जेवर आधारित कृषी फीडरसाठी संगमनेर इथलं कारजुले पठार आणि निमोन इथे प्रायोगिक तत्वावर फीडर सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले. वीज चोरी रोखण्यासाठी भरारी पथकांच्या सहाय्यानं प्रयत्न करावेत, सुरक्षा मंडळं अधिक सक्षम करून वीज चोरी रोखावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना दिल्या.
देशातले 100 पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्ड येत्या 4 वर्षात 77,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य उभारणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री उमा भारती यांनी केली आहे. या प्रकल्पांमध्ये दुष्काळग्रस्त भागातल्या 56 प्रकल्पांचाही प्रधानमंत्री कृषी सिंचन या योजनेत समावेश करण्यात येणार आहे. नवी दिल्लीत आज केंद्र सरकार आणि नाबार्ड यांच्यामध्ये सिंचन प्रकल्पांसंदर्भात सामंजस्य करार झाला, त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. यावर्षी जलस्रोत विभाग आणि नाबार्ड मिळून दीर्घकालीन पाणी प्रकल्पासाठी 20,000 कोटी रुपये उभारणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य पाणी पुरवठा प्रकल्पाला निधी उभारण्यात अडचणी आल्यास नाबार्डच्या माध्यमातून 57,000 कोटी अर्थसहाय्य उभारले जातील, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. देशातल्या 76.3 लाख हेक्टर जमिनी सिंचनाखाली आणण्याचा सरकारचा निर्णय असल्याचं भारती यांनी सांगितलं. देशातल्या एकूण प्रकल्पांपैकी महाराष्ट्रातील 26, मध्य प्रदेश 14 आणि तेलंगणातले 11 सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला जलस्रोत मंत्री संजीव बलियान, नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पांगारिया तसंच महाराष्ट्राचे जलपुरवठा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह इतर राज्यातील मंत्रीही उपस्थित होते. देशातल्या शेतकऱ्यांकडून मुगाची खरेदी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असल्याचं केंद्रीय कृषी मंत्रालयानं म्हटलं आहे. तसंच महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याकडून मुगाच्या खरेदीबाबत हमी भावासंदर्भात प्रस्ताव आल्यानंतर केंद्रीय कृषी मंत्रालयानं 1 ऑक्टोबरऐवजी 1 सप्टेंबरपासूनच हमी भाव लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. 2016च्या खरीप हंगामातल्या मुगाला मिळणाऱ्या प्रति क्विंटल भावामध्ये 425 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. या नव्या दरानुसार मुगाला 5275 प्रति क्विंटल हमी भाव मिळणार असल्याचं कृषी मंत्रालयाच्या पत्रकात म्हटलं आहे. राजस्थान, मध्य प्रदेश आणि तेलंगणा राज्यांच्या कृषी खात्यांनी मूग खरेदीसाठी प्रक्रिया पूर्ण केली असली तरी महाराष्ट्रासह अन्य राज्याची याबाबत पूर्तता प्रक्रिया अद्याप सुरू आहे. मूग खरेदीचा प्रस्ताव अन्य राज्यांनी लवकर पाठवण्याचं आवाहनही केंद्रीय कृषी मंत्रालयानं केलं आहे. राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयांमुळे गेल्या 20 महिन्यांमध्ये राज्यात गुन्हे सिद्धतेच्या प्रमाणात 139.55% वाढ झाली आहे. हेच प्रमाण मार्च 2013 ते ऑक्टोबर 2014 दरम्यान 14.16% इतकं होतं. त्यात 139.55% वाढ होऊन नोव्हेंबर 2014 ते जून 2016 या 20 महिन्यांच्या कालावधीत गुन्हे सिद्धतेचं प्रमाण 33.92% पोहोचलं आहे. राज्यातले गुन्हे कमी करण्यासाठी गुन्हे सिद्धतेत वाढ होणं आवश्यक असल्याचं ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध निर्णय घेतले होते. या निर्णयांवर गृह विभागाकडून करण्यात आलेल्या अंमलबजावणीचे सकारात्मक परिणाम या गुन्हे सिद्धतेच्या वाढलेल्या प्रमाणावरून दिसून आले आहेत. राज्य सरकारनं गुन्हे सिद्धतेत वाढ करण्यासाठी पोलीस यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या सक्षम केली असून न्यायवैद्यक प्रयोगशाळांच्या उपलब्धतेवर भर दिला आहे. गुन्हे दाखल होणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच गुणवत्तापूर्ण आरोपपत्र दाखल करणं आवश्यक असून त्याकडे विशेष लक्ष देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी या यंत्रणांना दिल्या आहेत. या सर्व उपाययोजनांमुळे खटले सशक्तपणे लढले जात असून दोषींना शिक्षा होण्याचं प्रमाण वाढलं आहे.
जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ गेले 2 दिवस काश्मीर दौऱ्यावर होतं. या संदर्भात सर्वपक्षीय शिष्टमंडळ उद्याही केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे. दरम्यान आज मुस्लिम धर्मगुरूंनी राजनाथ सिंग यांची भेट घेऊन काश्मीर परिस्थितीसंदर्भात चर्चा केली. परिस्थितीमध्ये सुधारणा झाल्यामुळे श्रीनगरच्या सर्व भागांमधली संचारबंदी आज पूर्णतः उठवण्यात आली. यामुळे संपूर्ण काश्मीरमधली संचारबंदी उठवण्यात आल्याची माहिती पोलीस प्रवक्त्यानं दिली आहे. मात्र कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी काश्मीर खोऱ्यामध्ये जमावबंदी अद्यापही लागू असल्याचं या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. दरम्यान अनंतनाग जिल्ह्यात निदर्शक आणि सुरक्षा दलात झालेल्या चकमकीत एका युवकाचा मृत्यू झाला. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ क्षेत्रात नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं आज पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. या आठवडाभरात दुसऱ्यांदा पाकिस्ताननं ही आगळीक केली असून उखळी तोफा आणि लहान बंदुकांचा नियंत्रण रेषेवरच्या भारतीय चौक्यांवर मारा करण्यात आला. मध्यरात्रीपासून हा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. या माऱ्याला भारतीय लष्करानंही चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र अजूनही पाकिस्तानकडून मारा सुरूच असल्याचं प्रवक्त्यानं सांगितलं. यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल यांनी आजपासून अधिकृत कामकाजाला सुरुवात केली. डॉ. रघुराम राजन यांचा 3 वर्षांचा कार्यकाळ 4 सप्टेंबर रोजी पूर्ण झाल्यावर डॉ. उर्जित पटेल यांनी पदाची सूत्र स्वीकारली. त्यानंतर आज एका कार्यक्रमात त्यांच्याकडे पदभार सोपवण्यात आला. गणेश चतुर्थीच्या सुटीमुळे या आठवड्याच्या कामकाजाच्या आजच्या पहिल्या दिवशी पदभार सोपवण्याचा कार्यक्रम झाला, अशी माहिती रिझर्व्ह बँकेच्या प्रवक्त्यानं दिली आहे. चित्रपट लोकांच्या मनावर प्रभाव टाकणारं माध्यम असून जगभरात सामाजिक समानता आणण्यात चित्रपटांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. चित्रपटाच्या माध्यमातून संस्कृतीचा प्रभावी प्रसार होतो, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं. नवी दिल्ली इथं आयोजित पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाच्या समारोप सोहळ्यात ते आज बोलत होते. दहशतवादाविरोधातले संदेश प्रभावीपणे प्रसारित करण्यासाठी चित्रपट सक्षम असून या महोत्सवाद्वारे एका नवीन प्रवासाचा आरंभ झाल्याचं नायडू यांनी सांगितलं. ब्रिक्स देशांमधील सहकार्य वाढीसाठी 2 ते 6 सप्टेंबर दरम्यान या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. काल वाजत गाजत राज्यभरात विविध ठिकाणी आगमन झाल्यानंतर आज 1.5 दिवसाच्या बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला जात आहे. या विसर्जनासाठी मुंबईतल्या विविध चौपाट्या आणि राज्यातल्या इतर विसर्जन स्थळांवर सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. विसर्जनासाठी येणाऱ्या वाहनांना अडथळे होऊ नयेत यासाठी मुंबईत बऱ्याच ठिकाणी वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यात दीड दिवसाच्या गणेशाला निरोप देत आज त्याचं विसर्जन करण्यात आलं. जिल्ह्यात घरगुती गणेशोत्सवात दीड दिवसाच्या गणपतीचं महत्त्व मोठं आहे. जिल्ह्यातल्या 30,000 गणपतींचं विसर्जन करण्यात आल्याची माहिती शासकीय आकडेवारीतून देण्यात आली आहे. नदी आणि समुद्रावर विसर्जनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मांडवीचा समुद्र, चिपळूण इथल्या गांधारेश्वर घाट, राजपूर इथल्या नदीमध्ये गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी सुरक्षेच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पुण्यातही आज दीड दिवसांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. पुणे महानगरपालिकेच्या वतीनं नदी किनारी उभारण्यात आलेल्या विसर्जन हौदामध्ये गणेश मूर्तींचं भक्तांनी विसर्जन केलं.
दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहे. गेल्या काही वर्षात सामान्य माणूस पर्यावरणप्रेमी बनत चालला आहे. उदाहरण सांगायचं तर आज मी जेव्हा गणपती विसर्जनाला गेलो तेव्हा तिथे मला भेटणारे प्रत्येकजण सांगत, आम्ही आमचं निर्माल्य आमच्या घरातल्या बागेत घालतो, त्याचं खत करतो. म्हणजे माणसं आता बदलत चाललेली आहेत.
आजच्या धकाधकीच्या जीवनात नागरिकांना भारतीय परंपरेतील आहार पद्धतीची जाणीव व्हावी या उद्देशानं महिला आणि बालकल्याण मंत्रालयाच्या वतीनं देशभरात 1 ते 7 सप्टेंबर दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातही शहरी, ग्रामीण आणि आदिवासी बहुल क्षेत्रात पोषण सप्ताहानिमित्त विविध उपक्रम सुरू आहेत.
आगामी काळात जगात महासत्ता बनण्याची स्वप्न पाहणाऱ्या भारतासारख्या विकसनशील देशात आजही दरवर्षी हजारो बालकं कुपोषणामुळे मृत्युमुखी पडतात. दुसरीकडे मात्र शहरी भागात अतिपोषणामुळे तरुण वयातच अनेकांना आजार जडत असल्याचं दिसून येत आहे. बदलत्या जीवनशैलीत खाण्यापिण्याच्या सवयी देखील बदलल्यामुळे कमी वयातच हृदयविकार, मधुमेह असे आजार बळावत चालल्यानं त्याबाबत वैद्यकीय क्षेत्रात चिंतेचं वातावरण आहे. शहरातल्या दैनंदिन जीवनमानात फास्ट फूड सेवनाचं प्रमाण वाढत चाललं, त्यामुळे तरुण वयातच अनेकांना हृदयविकार, उच्च रक्तदाब, लठ्ठपणा, कोलेस्ट्रॉल आणि कर्करोग सारख्या आजारांना निमंत्रण मिळत आहे. लहान वयात संपूर्ण पोषण आहार मिळणं आवश्यक असताना आज चिमुकल्यांना बंद पाकिटातल्या चटपटीत पदार्थांची चटक लागली आहे. घरच्या पोळी भाजीची जागा आता पिझ्झा, बर्गर आणि चायनीज खाद्यपदार्थांनी घेतली, त्यामुळे सर्वांची वाटचाल ही अतिपोषणाकडे सुरू असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. अशा पदार्थांच्या अतिसेवनानं सर्वसामान्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून शरीरातली चरबी, साखर आणि मिठाचं वाढतं प्रमाणही मानवी शरीरासाठी घातक ठरत आहे. त्यामुळे आजच याचं गांभीर्य ओळखून आपल्या आहारात संतुलित पोषण आहाराचा समावेश करणं हे सर्वांसाठी हितावह ठरेल. या हेतूने राज्य सरकारतर्फे राज्यात राष्ट्रीय पोषण सप्ताह अंतर्गत विविध कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत.
संत गजानन महाराजांच्या समाधी दिनानिमित्त विदर्भाची पंढरी म्हणून ख्याती असलेल्या बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं आज लाखो भाविकांनी गर्दी केली होती. शेगाव संस्थानच्या विश्वस्तांच्या हस्ते गजानन महाराजांच्या रजत मुखवट्याचं पूजन झाल्यानंतर पालखी, मेणा, गज आणि अश्वासह नगर परिक्रमा करण्यात आली. या सोहळ्यासाठी जिल्ह्यातून सुमारे 750 दिंड्या शेगावमध्ये दाखल झाल्या आहेत. गजानन महाराज यांनी भाद्रपद शुद्ध पंचमीला संजीवन समाधी घेतली होती. या घटनेला 106 वर्ष पूर्ण होत आहेत. राज्य सरकार क्रीडा क्षेत्राचा चेहरामोहरा बदलणार असून 2020 मधल्या ऑलिम्पिकमध्ये देशासाठी अधिक पदके मिळतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. समाजात क्रीडाविषयक साक्षरता वाढवणं गरजेचं असल्याचं मतही मुख्यमंत्र्यांनी मांडलं. नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत रौप्य पदक मिळवणारी बॅडमिंटनपटू PV Sindhu, तिचे प्रशिक्षक पी गोपीचंद यांचा आज राज्य सरकार तसंच महाराष्ट्र बॅडमिंटन संघटनेतर्फे मुंबईत सत्कार करण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी सिंधूला 75 लाख तर गोपीचंद यांना 25 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. रिओ ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावणारी साक्षी मलिकला 50 लाख आणि तिच्या प्रशिक्षकाला 25 लाख तसंच धावपटू ललिता बाबरलाही 75 लाख आणि तिच्या प्रशिक्षकाला 25 लाख रुपये देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. युवा पिढी क्रीडा क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणावर आकर्षित होत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यातल्या फलंदाजांच्या क्रमवारीत विराट कोहलीनं दुसरं स्थान कायम राखलं आहे. शिखर धवननं आठवं स्थान राखलं आहे. दक्षिण आफ्रिकेचा एबी डिव्हिलियर्स अग्रस्थानी आहे तर हशीम आमला तिसऱ्या क्रमांकावर आहे. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यातल्या कामगिरीच्या बळावर इंग्लंडचा जो रूट यानं प्रथमच पहिल्या पाचात स्थान पटकावलं आहे. या वर्षाची अखेरची ग्रँडस्लॅम स्पर्धा असलेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि झेकोस्लोव्हाकियाची बार्बरा स्ट्रेकोवा ही जोडी महिला दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाली आहे. सानिया स्ट्रेकोवा जोडीनं अमेरिकेची निकोल गेज आणि जपानच्या नावो बिपिनो या जोडीचा 6-4, 7-5 असा सरळ सेट्समध्ये पराभव केला. या स्पर्धेत अमेरिकेच्या अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं विक्रमी विजयाची नोंद करत स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. सेरेनानं महिला एकेरीत कझाकिस्तानच्या यागोस्लावा श्वेदोवा हिला 6-2, 6-3 असं सरळ सेट्समध्ये पराभूत केलं. या विजयामुळे ती ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक 308 विजय मिळवणारी पहिली खेळाडू ठरली आहे. रॉजर फेडररच्या विक्रमाला तिनं मोडीत काढलं.
पुरुष एकेरीत द्वितीय मानांकित अँडी मरे, स्वित्झर्लंडचा वावरिका आणि जुआन मार्टिन डेल पोत्रो हे खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाले आहेत. स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात मात्र भारताच्या रोहन बोपण्णा आणि त्याच्या साथीदाराला पराभवाला सामोरं जावं लागलं. उपांत्यपूर्व फेरीत बोपण्णा आणि त्याची जोडीदार कॅनडाची डाबरा या जोडीचा जर्मनीची ॲनालो ग्रोनफेल्ड आणि कोलंबियाचा रॉबर्ट फ्रेंच या जोडीनं 1-6, 6-2, 10-8 असा पराभव केला. हवामान. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31 किमान 25, नागपूर 33 आणि 21, पुणे 29 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 21, नाशिक 29 आणि 20, कोल्हापूर 28 आणि 20, रत्नागिरी 29 आणि 26, सोलापूर 33 आणि 21, अमरावती किमान 19. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतीला दिवसा पाणीपुरवठा करण्यासाठी कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. देशातले 100 पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्ड येत्या 4 वर्षात 77,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य उभारणार. देशातल्या शेतकऱ्यांकडून मुगाची खरेदी करण्याचे केंद्र सरकारचे आदेश. मुगासाठी हमीभाव 1 सप्टेंबरपासूनच लागू करण्याचाही निर्णय. राज्य सरकारच्या निर्णयामुळे गेल्या 20 महिन्यात गुन्हे सिद्धतेच्या प्रमाणात 139% वाढ. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीची माहिती देण्यासाठी केंद्रीय गृहमंत्र्यांची पंतप्रधानांशी भेट. जगभरात सामाजिक समानता आणण्यासाठी चित्रपटांची भूमिका महत्त्वाची, माहिती आणि प्रसारण मंत्री. राज्यात 1.5 दिवसाच्या गणपतींना वाजत गाजत निरोप, विसर्जनासाठी चोख व्यवस्था. आणि ग्रँडस्लॅम स्पर्धेत भारताची सानिया स्टेकोवा जोडी महिला दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल. स्पर्धेत सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.